घोडेगाव तालुका आंबेगाव येथील पुरातन असे श्री शनैश्वर महाराज मंदिर येथे सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्री शनैश्वर महाराज जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात तसेच भक्तिमय वातावरणात संपन्न करण्यात आला. यावेळी पहाटेचा श्री शनैश्वर महाराजांचा मानाचा अभिषेक ट्रस्टचे अध्यक्ष श्री रवींद्र करपे तसेच सचिव निखिल कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आला व महाराजांच्या जन्मावेळीची महाआरती पीरयोगी मठाधीश अजयनाथ महाराज यांच्या हस्ते पार पडली. या प्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष रवींद्र करपे, वासुदेव करपे, निखिल कर्डिले, भरत घोलप, निलेश चिलेकर, मंदार करपे, विजय मेहेर व इतर मान्यवर तसेच घोडेगाव व पंचक्रोशीतील स्थानिक नागरिक उपस्थित होते. ठिकठिकाणी अवकाळी पाऊस पडत असल्याने पुणे जिल्ह्यात रेड अलर्ट जाहीर करण्यात आल्याने पावसाअभावी महाअन्नप्रसाद व शोभायात्रेचा कार्यक्रम रद्द करण्यात आला व उर्वरित सर्व धार्मिक कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने साजरे करण्यात आले. सदर मंदिराचा इतिहास हा फार पुरातन असून तुळजापुरातील आई तुळजाभवानी नवरात्रीनंतर ज्या पलंगावर निद्रिस्त होते तो पलंग ह्याच घोडेगाव मंदिरात तयार होऊन तुळजापूरला रवाना होतो. स्वतंत्रपूर्व काळात लोकमान्य टिळकांनी या मंदिराला भेट दिल्याची नोंद आहे. अशी या मंदिरात दरवर्षी अनेक धार्मिक कार्यक्रम साजरे होतात, अशी माहिती श्री शनैश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रवींद्र करपे यांनी दिली.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.